महाराष्ट्रातील 2024मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीबाबत सुरू असलेल्या वादावर सोमवारी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिला. वंचित बहुजन आघाडीचे नेते चेतन चंद्रकांत अहिरे यांनी दाखल केलेली निवडणूक रद्द करण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत म्हटलं की या याचिकेला कोणताही ठोस कायदेशीर किंवा तथ्यात्मक आधार नाही. या निकालामुळे निवडणूक आयोगाला मोठा दिलासा मिळाला असून दुसरीकडे विरोधी पक्षांच्या आरोपांना मोठा धक्का बसलाय. याविषयी जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. 2024 मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुका आधीपासूनच वादग्रस्त ठरत होत्या. काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांनी निवडणुकीत मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाल्याचा आरोप केला होता. याच पार्श्वभूमीवर व्हीबीएचे नेते चेतन अहिरे यांनी निवडणूक निकाल रद्द करण्याची मागणी करत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अहिरे यांच्या म्हणण्यानुसार निवडणुकीदरम्यान सुमारे 75 ते 76 लाख बोगस मतदारांनी संध्याकाळी 6 वाजल्यानंतरही मतदान केलं. तसंच जवळपास 95 मतदारसंघांमध्ये मतदान आणि मोजणीमध्ये तफावत दिसून आली. त्यांच्या मते या गोंधळामुळे संपूर्ण निकालच बोगस ठरतो, त्यामुळे निवडणूक रद्द करून पुन्हा मतदान व्हायला हवे. ही याचिका ऐकल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने आधीच ती फेटाळली होती. न्यायमूर्ती GS Kulkarni आणि न्यायमूर्ती आरिफ एस डॉक्टर यांच्या खंडपीठानं सुनावणी दरम्यान स्पष्ट केलं की या याचिकेला कोणताही ठोस पुरावा नाही. केवळ आरोपांच्या आधारावर संपूर्ण निवडणुकीचा निकाल रद्द करता येणार नाही. न्यायालयाने म्हटलंय की ही याचिका केवळ न्यायालयाचा वेळ वाया घालवणारी आहे, तरीसुद्धा आम्ही याचिकाकर्त्यांवर कोणताही दंड लावत नाही. उच्च न्यायालयाच्या या निर्णयाविरोधात चेतन अहिरे यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र सर्वोच्च न्यायालयाने मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल योग्य ठरवत याचिका फेटाळली. न्यायमूर्ती MM सुंदरेश आणि न्यायमूर्ती N Koteshwar Singh यांच्या खंडपीठाने म्हटलंय की निवडणूक प्रक्रियेबाबत गंभीर आरोप करण्यासाठी ठोस पुरावे आवश्यक असतात. केवळ आकडेवारी सांगून किंवा आरोप मांडून निकाल रद्द करता येणार नाही. या निकालामुळे विरोधी पक्षांच्या प्रयत्नांना मोठा धक्का बसलाय. निवडणुकीनंतर काँग्रेस, व्हीबीए आणि इतर काही पक्ष सातत्याने गैरप्रकार झाल्याचा आरोप करत होते. व्हीबीएचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी स्वतः कोर्टात आरोप केला होता की अनेक मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर बनावट मतदान झाले आहे, परंतु न्यायालयीन प्रक्रियेत हे आरोप सिद्ध करता आले नाहीत. त्यामुळे आता या वादावर काही प्रमाणात विराम लागल्याचे चित्र आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे निवडणूक आयोगालाही दिलासा मिळाला आहे. आयोगावर गेल्या काही महिन्यांपासून गैरव्यवस्थापन आणि निष्पक्षतेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते. मात्र आता सर्वोच्च न्यायालयानेच उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवल्यामुळे आयोगाची भूमिका अधिक मजबूत झाली आहे.
या निर्णयाचे राजकीय परिणामही मोठे असू शकतात. विरोधकांकडे आता निवडणूक धांदलीचा मुद्दा न्यायालयीन मार्गाने पुढे नेण्याचा पर्याय शिल्लक नाही. त्यामुळे येत्या काळात विरोधकांनी लोकांमध्ये याच मुद्द्यावरून किती राजकीय दबाव निर्माण करता येईल हे पाहावं लागेल. दुसरीकडं सत्ताधारी पक्ष या निकालाचा आधार घेत निवडणूक प्रक्रिया पारदर्शक आणि न्याय्य असल्याचं अधोरेखित करू शकतो. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 बाबत दाखल झालेली ही याचिका अखेर सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्याने एक महत्त्वाचा टप्पा पार पडलाय. विरोधी पक्षांचा आरोप कितीही गंभीर असला तरी तो पुराव्याशिवाय मान्य होऊ शकत नाही, हा या निर्णयाचा मुख्य संदेश आहे. त्यामुळे आता राजकीय संघर्ष रस्त्यावर आणि विधानसभेत होणार, पण न्यायालयीन मार्गाने सत्ताधारी पक्षाला आव्हान देणं विरोधकांसाठी कठीण झालंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.